आदर्श शिक्षण कला क्रीडा सामाजिक सेवा संस्था आणि आसरा बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने बाप या विषयावर कवी संमेलन नुकतेच खर्डी येथे मोठ्या दिमाखात पार पडले. या कवी संमेलनाचे प्रमुख पाहुणे व अध्यक्ष म्हणून समाजसेवक अशोक वायुवीर यांची तर विशेष अतिथी म्हणून खर्डी एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन दिलीप विनायक अधिकारी यांची उपस्थिती लाभली. तसेच विजय पतंगराव, जयवंत सरखोत, फारुख मेमन, अनंत करंबळेकर, मधुकर मोकाशी, द दर्शना पतंगराव यांनी आयोजकांचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक वाकचौरे सर यांनी तर खुमासदार निवेदन प्रकाश पतंगराव यांनी केले. उपस्थित कवींना आकर्षक सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. हे संमेलन यशस्वी करण्यासाठी आनंद फुलदास ढाले, सिद्धार्थ मगर, अभिजित वाकचौरे, विठ्ठल बाबूराव घाडी, मोहिनी कोळी, इंदुमती खरात, जयराम कमळू पारधी, वैभवी माने अय्यर, गजानन गायकवाड, उत्तम कुलकर्णी, जयराम मांजरे पाटील, शिवाजी माळी, रोहिणी कोठावडे, सुभाष शिंदे, सुनील आडोळे, शीतल शिंदे, संतोष जाधव, रामचंद्र भडवलकर, संस्कृती घरत, पूनम मुंडोळे यांनी सहभाग घेऊन हातभार लावला. यावेळी बावीस कवींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून बाप या विषयावर बहारदार कविता सादर केल्या. या काव्यस्पर्धेत प्रथम क्रमांक सुभाष जगन्नाथ शिंदे, द्वितीय क्रमांक जयराम कमळू पारधी, तृतीय क्रमांक शीतल शिंदे यांना सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष भगवान मेंगाळ यांनी संमेलनाचे आयोजन केले होते, तर परीक्षक म्हणून संजय गगे आणि सारंगधर यांनी काम पाहिले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी झिपावीर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
सोबत दुःख गळ्यातून ढकलत असतो बाबा, पाण्यासोबत दुःख गळ्यातून ढकलत असतो बाबा, डोळ्यांमधला सागर खारा लपवत असतो बाबा.
बाप तुझ्या घरातला थांब गड्या सांगणार तुला, बाप तुझ्या घरातला ढंग कधी करणार तुला, ढंग कधी.
करणार तुला, राबणाऱ्या शेतातला थांब गड्या सांगणार तुला, बाप तुझ्या घरातला. बालपणातून तुला घडवूनी नाव काढिते जगात कोणी, बालपणातून तुला.